नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य न्यूज ट्वेंटी फोर. पाहुयात महत्त्वाची बातमी. पुण्यातील के जे अभियांत्रिकी महाविद्यालयात I triple E विद्यार्थी शाखेचा उद्घाटन समारंभ आयोजित करण्यात आला. कार्यक्रमाच्या उद्घाटनाप्रसंगी I triple E Pune विभागाचे अध्यक्ष डॉक्टर अमर बुचडे सन्माननीय अतिथी म्हणून उपस्थित होते. तसेच I triple E Pune विभाग विद्यार्थी उपक्रम समिती मार्गदर्शक रक्षित जैन आणि I triple E Pune विभाग सह विभागीय विद्यार्थी प्रतिनिधी हर्ष म्हस्के देखील यावेळी उपस्थित होते. यासोबतच के जे शैक्षणिक संकुलाचे कार्यकारी संचालक मेजर जनरल समीर कल्ला, तांत्रिक संचालक डॉक्टर अजय फुलंबरकर, विद्यार्थी विकास कल्याण अधिष्ठाता डॉक्टर हेमंत देशमुख, के जे अभियांत्रिकी महाविद्यालयाचे प्राचार्य doctor Suhas Khot, Trinity academy of इंजिनिअरिंगचे प्राचार्य डॉक्टर रुपेश पाटील या उद्घाटन समारंभासाठी उपस्थित होते. सन्माननीय अतिथी आणि इतर मान्यवरांचा आयोजकांतर्फे यावेळी विशेष सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचे सन्माननीय अतिथी डॉक्टर अमर बुचडे यांनी यावेळी उपस्थित विद्यार्थ्यांना मोलाचं मार्गदर्शन केले. के जे शैक्षणिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष श्री कल्याण जाधव यांनी विद्यार्थी शाखेच्या अंतर्गत घेण्यात येणाऱ्या पुढील उपक्रमांसाठी अनेक शुभेच्छा दिल्या. के जे शैक्षणिक संकुलाचे कार्यकारी संचालक मेजर जनरल समीर कल्ला, तांत्रिक संचालक डॉक्टर अजय फुलंबरकर यांनी देखील उपस्थित विद्यार्थ्यांसोबत संवाद साधला. के जे अभियांत्रिकी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर सुहास खोत यांनी कार्यक्रमाची रूपरेषा मांडली आणि उद्दिष्टे स्पष्ट केले. या व्यतिरिक्त विविध कार्यक्रमांची माहिती देऊन I triple ईचे महत्त्व पटवून दिले. या विशेष प्रसंगी I triple ईचे सदस्य असलेल्या महाविद्यालयातील शिक्षक आणि विद्यार्थ्यांना सदस्यत्व प्रमाणपत्र देऊन प्रोत्साहन देण्यात आले. I triple ईच्या विद्यार्थी सदस्यांनी देखील यावेळी आपले मनोगत व्यक्त केले. I triple ईचे विद्यार्थी मार्गदर्शक प्राध्यापक रहीम राजा शेख आणि विद्यार्थी समन्वयक प्राध्यापक शिल्पा काळे यांनी संपूर्ण कार्यक्रमाचं नियोजन पाहिले. प्राध्यापक रहीम राजा शेख यांनी उपस्थितांचे तसेच कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी योगदान देणाऱ्या सर्वांचे विशेष आभार मानले आहेत. महाविद्यालयाची I triple E विद्यार्थी प्रतिनिधी आणि सदस्य अंजली शर्मा हिनं कार्यक्रमाचं सूत्रसंचालन केलं.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.